नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी फार कमी होत आहेत, लगेच माणूस येतो, लगेच सामान देऊन जातो. ज्या स्विगीमधनं आपण सामान विकत करतो ना, त्या स्विगीच्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला भिवंडीमधला, जिथे हा स्विगीचा मेन गोडाऊन आहे. एक उंदीर मेलं होतं आणि 2 दिवस त्या उंदीर मेल्याच्या नंतर त्याला पाहायला कोण नव्हतं. तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता. मग मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवण्याची चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली. आज मी स्वतः इथे बघायला आलो. हे बघ, स्विगीचं एक गोडाऊन आहे. आज तुमच्या स्विगीला स्विगीत टाकला ना तर बघ. आता तू हे सांगतो ना, हे बघ, हे बघ, हे बघ, आता तुझाच माणूस आहे, हे बघ, काढता काढता हे बघ, आता त्यांनी उडवलं ते बघ. तुझा माणूस आहे, मी नाही म्हणत आहे. हा बघ, त्याला काय करत होता इथे? हा, कामाला इथेच आहे ना? काय करतो? हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग? हा, प्रोडक्ट घेऊन राय. हे बघ, आता याला तू काय म्हणणार आहेस? याला तू काय म्हणणार सांग मला. चला, ते फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून सील करून घ्या गोडाऊन पूर्ण.
हे बघ, हे पण काढले का?
द्यायलाच का?
आता तो सरकवत होतो.
माझ्या समोर आता तो पोरगा सांगतोय काढलं. काय, कशाला खोटं बोलतो? एक व्हिडिओ बाकी उंदीर फिरताना तुमचा, हा? आता आजचा नाही, आजचा तर नाही आहे. तारीख बघ काय आहे. तुमच्या वरती तारीख पण आहे त्याची, बरोबर आहे?
25 आले वगैरे.
असे सहा व्हिडिओ आहेत तुझ्याकडे. कोण आहे मेन? कोण आहे मेन? कोण आहे? तूच आहे? काय वाईट परिस्थिती आहे. आणि हा माल तुम्ही आम्हाला लोकांना खायला देता स्विगीच्या नावावर. हा माल तुम्ही आम्हाला खायला देता स्विगीच्या नावावर. आज सील करणार हा गोडाऊन फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून मी. हे बघ काय, हे बघ, हे काय, हे काय? हे स्विगीचं मोठं गोडाऊन आहे ना?
तुपाचे डबे आहेत तिकडे.
देखो, ये क्या है?
आणि
अभी ये भी आपका कहना है कि ये सब आप ये करने वाले हो? आइए, देखो इधर से आप आओ, आगे आगे देखो. ये पुढे या. मराठी आहेत तुम्ही ना? हे बघा, हे काय, हे तुमचं मत आहे, हे सगळं चांगलं आहे. फूड अँड
दादा, याच्यातले आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला पाठवले.
घेऊन गेले ना?
तो कशाला ते बोलतो पाठवण्यासाठी.
ठीक आहे, फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला लावा गोडाऊन.
आपण पण ना फक्त चांगल्याच वस्तू पाठवतो असं नाही.
कशाला पाठवतो? रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन हे काढायचंय.
बरं, आम्ही ते चालूच आहे दादा.
कधी?
बस लावले आमची.
तू आता मी येता येता बघितलं. मी आज तुमचं पूर्ण गोडाऊन सील करायला लावणार, तुझं चौकशी करायला लावणार फूड अँड ड्रग्जला.
ते
मेलेली आहेत वगैरे तुमच्या स्टाफने व्हिडिओ आहेत माझ्याकडे 3 दिवसापूर्वी घेतला, दाखवतो आता. आता हे तर तुम्ही हे.
काय?
हे हे पूर्ण
हे असं सगळं असं टाकलंय.
हे तुम्ही खायला देणार
जात आणि हे खायला.
नाही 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 दादा, हे दादा आपण
स्विगीत लोकांना वाटणार? अरे आता त्याच्या समोर दोन माणसं घेऊन गेली काढून.
आता हे बघ, दोन हे काय तुम्ही फेकून देणार आहे तुम्ही यूज करणार ना दादा?
हे नाही दादा.
काय नाही, फक्त सांगतो ना.
अरे आता दोन बॉटल तो त्याच्या समोर काढून घेऊन गेला त्यातनं.
तो बघ, तो बघ, तो सध्या काढतोय बघ मला.
तो इथेच माल काढताय ना तुम्ही?
तो
तिथे कैसे सफाई चल रही है? ये क्या है? ये सफाई चल रही है? ये क्या चल रहा है? सफाई चल रही है? ये आप पूरा गोडाउन देखो, स्विगी पूरा गोडाउन सील करके चला. आपल्या पोरांनी त्याला हात लावायचं नाही
दादा, आपण साफसफाई चालू आहे दादा.
अरे अशी, अरे एवढं तुला एवढा मोठा तुम्ही गोडाऊन चालवता, असं कसं होऊ शकतं?
दादा, तुम्हाला माहिती आहे हो दादा, मला माहिती आहे. पण ती आता साफसफाई क्लिनिंग कसं चालू आहे आपली.
अरे काय आता तुला एवढं दाखवलं मी, झुरळं दाखवली, उंदीरं दाखवली, आता अजून काय करू मी?
दादा, इथे इन्व्हर्टिंग मी दादा हो, मी मान्य करतोय दादा, मी ते मान्य करतोय, मी ते मान्य करतोय.
अजून तुला काय प्रूफ देऊ?
मी नाही बोलतच नाही दादा त्याच्याबद्दल. तुम्ही ठीक चालू आहे त्याच्यावरती काम
काय रे? हे असं देता आम्हाला खायला तुम्ही?
नाही.
हा, एवढ्या मोठ्या गोडाऊन, एवढ्या मोठ्या कंपनीचं गोडाऊन, झुरळं असूच कशी शकतात तुमच्याकडे? उंदीरं असूच कशी शकतात? मेलेली उंदरं दोन दोन दिवस तुम्ही उचलत नाही.
म्हणून कसं साफसफाई करू? ऑलरेडी कसं काय
माझ्यावर उपकार नाही करणार आहे तू.
नाही
त्याच्या आधी मी हे सील करायला लावणार आहे फूड अँड ड्रग्सला सांगून.
हाऊसकीपिंग कामाला.
हा, मला कळलं, मला कळलं तुम्ही.
तुम्ही इथनं जो घाणीतलं सामान काढताय, तिथे पुसताय नाही ठेवताय, म्हणजे तुम्ही काय चांगलं देत नाही ना, तुम्ही घाणच देताय ना आम्हाला.
नाही नाही, पण आपण बघतो दादा, नाही मी तुम्हाला हो हो बरोबर.
आता मी पण रोज स्विगीवरनं, माझ्या घरी स्विगीवरनं, तुला हे हा घाणेरडं सामान मला स्विगीवरनं पाठवतो का?
नाही ते नाही पाठवत, ते नाही पाठवत.
अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना चार ठिकाणी.
हे दादा चाललंय पण इथे म्हणून दादा आम्ही
अरे चाललंय म्हणजे ते लोकांनाच विकायला चाललंय, आणि अशा कंडिशन मध्ये तुम्ही जर करत असाल तर कसं होईल?
वरती पण असेल वरती.
काय रे तुम्ही लोक. हे आम्ही पितो, हा पाणी आहे ना, हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज. हा, हे यातनं तुम्ही मला देता. हे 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 वरचं हे बघ काय आहे त्याची परिस्थिती बघ काय. का आता आहे? काय करावं सांग? बंद करू नये मी. उंदीर मेलाय त्या गोडाऊन. तिथं उंदीर झुरळं सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा, हे बघा, झुरलं बघा. हे स्विगीचं गोडाऊन हे बघा. त्या स्विगी इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये. हे बघा, हे सगळी उंदीरं, हे बघा, ही बघा झुरळं पळतात. हे आहे स्विगी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पीठ तुमचं आणि या पीठामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोडाऊन. तुम्ही जर बघाल तर खूप घाण आहे, म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीच्या गोडाऊन. हे बघा, हे इथनं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं, त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतात. पण मूळतः हे सामान सगळं अतिशय वाईटरित्या आहे या गोडाऊनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही स्विगीच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे, परंतु याच्यापुढे स्विगीमधनं काही घेताना स्विगीच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय. सो स्विगीचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच स्विगीतल्या काही गोष्टी घ्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज याची सगळ्याची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो. धन्यवाद.